आज नवरात्रीचा पाचवा दिवस आणि आजचा रंग होता हिरवा. तर म्हटलं रोज पूजेचा व्हिडिओ दाखवते, त्याच्यापेक्षा आज तुमच्यासोबत फराळाला मी आज काय बनवते ते शेअर करूया. तर आज इथं मी शाबू आणि भगरचे आप्पे बनवत होते, तर चला बनवूया.
आज आत्ती माळ बनवायला लागलेत. कोथिंबीर कशाला घेऊन बसलाय जवळ?
काय जायचं?
आणि इथं बघा, ह्या वाटीनं अर्धी वाटी शाबू घेतलाय ना, त्याच वाटीनं वाटी गच्च भरून खाली सांडेपर्यंत मी इथं भगर घेतली होती. म्हणजे एक वाटी भगर आणि अर्धी वाटी शाबू घेतला होता. तर पॅन असा छान गरम करून घेतला आणि त्याच्यामध्ये दोन्ही एकत्रच मी इथं भाजायला घेतलं. लो फ्लेमवरती इथं मी भाजून घेते. 5 ते 7 मिनिट मी इथं लो फ्लेमवरती हलवून घेतलं ह्याला. आणि इथं बघा, फारसा काही कलर चेंज झालेला नाही आहे, पण भाजलेलं आपल्याला थोडंसं त्याचा खमंग वास येतो ना, तसं झालं. मग लगेच मी एका ताटामध्ये काढून घेतलं. आता ते थंड झालं आणि मग त्याच्यानंतर आता हे आपण बारीक करून घ्यायचं. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी अगोदर शेंगदाणे बारीक करून घेतले होते, तर ते तसंच भांडे इथं मी वापरायला घेतलं होतं. तर इथं थोडंसं भगर आणि शाबू आणि त्याच्यामध्ये दही घातलं आणि मग ते मी बारीक करून घेतलं. एक वाटीच दही घालायचं एक वाटी भगरेसाठी, पण माझ्याकडे थोडंसं कमी होतं दही म्हणून मी अगदी थोडंसं त्याच्यामध्ये पाणीसुद्धा ॲड केलं. आणि इथं बघा, आता मोठ्या चमच्याने 1-2 चमचे मी हे शेंगदाणे असे बारीक करून घेतले होते ते घातले. चवीपुरती मिरची घातली इथं, तिखट तुम्हाला किती पाहिजे तेवढं. आणि ह्याला छान मस्त सगळं एकसारखं भिजवून ते सॉरी हलवून घेतलं आणि मग ते झाकण बंद करून मी इथं ठेवलं. ते पीठ भिजते तोपर्यंत इकडं मग मी देवीची पूजा करून घेतली. आत्तीने माळ बनवली होती तर ती माळ घातली, पूजा झाली, रांगोळी वगैरे सगळं काढून झालं. पण आज थोडंसं मी म्हटलं शॉर्टमध्येच तुमच्यासोबत पूजा शेअर करूया, कारण आज म्हटलं अजून थोडेसे नवरात्रीचे दिवस राहिलेले, तर तुम्हाला हे आप्पे वगैरे बनवायला थोडंसं चेंज नाही का, म्हणून म्हटलं चला शेअर करूया. तर इथं बघा, आता जे आपण भगर वगैरे भिजत घातली होती त्याचं पीठ, तर ते किती घट्ट झालं होतं, सगळं पाणी ते ओढून घेतलं होतं भगरीनं. तर त्याच्यामध्ये मी परत थोडंसं पाणी घातलं आणि ते हलवून घेतलं. आणि इथं आता चवीपुरतं मीठ आणि अगदी चिमूटभर सोडा घातला. आणि इथं बॅटर बघू शकताय कसं आहे ते. तर आप्पे पात्र गरम करून घेतलं, त्याला सगळीकडे तेल लावून घेतलं आणि चमच्याने सगळीकडे मी इथं आप्पे सोडून घेतले. अगोदर सगळे साईडनं सोडून घेतले आणि मग लास्टला मध्ये सोडलं, कारण मध्ये लगेच लागतं ना. आणि ज्यावेळेस आपण आप्पे हे बनलेले असतात ना, त्याच्यानंतर नेहमी काढताना सुद्धा पहिल्यांदा मधलेवाले आप्पे काढायचे, कारण मध्ये जास्त गॅसची फ्लेम लागते. त्याच्यामुळे थोडीशी तेलाची धार टाकून मी एक 5 ते 7 मिनिट लो फ्लेमवरती झाकून ठेवलं होतं. त्याच्यानंतर ते सगळे आप्पे मी पलटून ठेवले आणि तोपर्यंत इकडे मी खोबऱ्याची चटणी केली होती, तर त्याला पटकन तडका देऊन घेतला. काय नाही, फक्त शेंगदाण्याचं कूट आणि हिरवी मिरची घालून तडका दिला होता. आणि इकडे तोपर्यंत आपले आप्पे शिजून तयार होते, म्हणजे बनले होते व्यवस्थित. तर हे बघा, एकदम असं खुसखुशीत पण झाले होते आणि आतमध्ये मऊसूत पण होते. हे बघा, इथं बघू शकता एकदम असे टम्म फुगले होते, खूप छान बनले होते आप्पे. तर ह्या पद्धतीने मी इथं सगळे आप्पे आज बनवून घेतले. हे बघा, आणि भरपूर बनतात एका वाटीमध्ये. आणि आज हे असं आमचं काही फराळीचं ताट होतं. ओले शेंगदाणे मी रात्री हे भिजत ठेवले होते, तर ते भाजून घेतले होते आणि मस्त असं ताट तयार करून घेतलं होतं उपवासाचं. तर या सगळेजण मस्त असं फराळ करायला. आणि कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. बाय.